नमस्कार, स्वागत आहे आपलं महाराष्ट्र प्राईम मध्ये आणि आता आपण धारवांट्यामध्ये आलेलो आहे. बाबा, विधानसभा निवडणूक जवळ आली आहे.
बोला.
मागच्या निवडणुकीमध्ये धारवंटा गावानी बहिष्कार टाकला होता.
टाकला होता.
यावेळेस काय भूमिका आहे आता गावाची? तीच भूमिका?
हा.
पण एकी राहील का गावाची?
हो, एकी आहे आमच्या गावाची.
एकी राहील?
एकी आहे.
बरं, आता विधानसभा निवडणूक जवळ येते.
हा.
प्रत्येक पक्षाचे कार्यकर्ते फिरतायत सध्या.
हा.
जे तो पक्ष ताकद लावतोय.
हो.
काय वाटतं तुम्हाला, कोण पाहिजे गेवराईचा आमदार आता?
गेवराईचा आमदार आता जे कार्यकर्ता पहिल्यापासून हे आता दोन वेळेस आमदार झालेला आहे.
हम्म, हम्म, हम्म.
हा.
हा.
हा, त्याचं नाव काय आहे हो?
लक्ष्मण पवार.
लक्ष्मण पवार.
हा.
ते तिसऱ्यांदा होईलच अजून.
तिसऱ्यांदा होईल?
हा, होईल.
बर, लक्ष्मण पवार तिसऱ्यांदा होतील असं वाटतं. तुम्ही तर म्हणतात जरांगे पाटील मुळे गावाची एकी राहील तिकडे मतदान.
हा हा मग त्यांना आरक्षण दिल्यावर होत ना.
अच्छा, हा, म्हणजे जर सरकारने आरक्षण दिलं तर लक्ष्मण पवार तिसऱ्यांदा आमदार होतील. जर आरक्षण नाही दिलं तर?
आरक्षण म्हणजे मग हे इथं निवडणूकच होऊन जाणार नाही. तर आमची एकी अशी आहे आमच्या गावची.
हा हा निवडणूकच होऊ देणार नाही.
हा. नाही.
बर.
बहिष्कार टाकणार.
मतदानावरच बहिष्कार टाकणार.
हा.
तर बघू शकताय, जर आरक्षण नाही मिळालं तर मतदानावर बहिष्कार असणार, परंतु जर आरक्षण दिलं निवडणुकीच्या पूर्वी तर पुन्हा एकदा लक्ष्मण पवार हे आमदार होतील असं बाबा म्हणताय. चला.